पल्लवी बाहेर अंगणात कपडे धुत असताना अचानक स्वयंपाकघरातून भांडी पडल्याचा आवाज आला. आवाज ऐकून पल्लवी पळतच स्वयंपाकघरात गेली. तिथे जाऊन बघते तर काय, तिच्या सासऱ्यांनी जेवणाचे ताट खाली फेकले होते. पल्लवीला बघताच तिचे सासरे तिच्याकडे रागाने बघत म्हणाले की माहीत नाही त्यावेळी आम्हाला अशी कोणती दुर्बुद्धी सुचली की आम्ही तुला सून बनवून या घरात आणण्याचा विचार केला. तुझ्या आईने तुला साधा स्वयंपाक करायला सुद्धा शिकवले नाही का? आपल्या घरात मोजून आपण फक्त चार लोक आहोत, तरीही तुला जेवण नीट बनवता येत नाही का? की तू हे सगळं मुद्दामून करतेस? सासऱ्यांचे बोलणे ऐकून पल्लवी खूप घाबरली होती. ती अगदी घाबरलेल्या अवस्थेत नम्रपणे म्हणाली, बाबा, काही चुकले का माझे? यावर तिचे सासरे रागाने ओरडत म्हणाले, अगं एवढं सगळं केलंस आणि वर तोंड करून तूच मला विचारतेस की काय झालं म्हणून? तू आज वरणात मीठ घातले होतेस की मिठाचा पूर्ण डब्बाच पालथा केलास? सासऱ्यांच्या कडक आवाजामुळे पल्लवी भीतीने थरथरली होती. ती घाबरून रडायला लागली आणि त्या रडक्या स्वरातच तिने लगेचच आपल्या सासऱ्यांची हात जोडून माफी मागितली आणि म्हणाली, बाबा, माझ्याजवळून चुकून वरणात दोनदा मीठ जास्त टाकल्या गेलं असेल, पण खरंच बाबा, मी हे सगळं मुद्दाम केलेलं नाही. माफ करा बाबा, यापुढे अशी चूक होणार नाही याची मी काळजी घेईल. त्यावर तिचे सासरे यशवंतराव अजूनच चिडत म्हणाले, पण अशी चूक होतेच कशी तुझ्याकडून आणि लक्ष कुठं असतं तुझं? असे तर नाही ना की आता हा म्हातारा सासरा डोळ्यात खटकतोय तुझ्या आणि म्हणूनच तू जेवणात कधी मीठ तर कधी मिरची जास्त मुद्दाम घालत आहेस? यावर पल्लवी रडतच म्हणाली, नाही बाबा, देवाशपथ माझ्या मनात असा विचार कधीच आला नाही. त्यानंतर तिचे सासरे स्वयंपाकघरातून रागानेच बाहेर निघून गेले. खरं तर पल्लवीचे सासरे यशवंतराव आधीपासूनच खूपच रागीट स्वभावाचे होते. त्यांच्या अशा स्वभावामुळे गावातील लोक देखील त्यांच्यासोबत जास्त बोलत नसत. यशवंतरावांची भरपूर बागायती शेती आणि संपत्तीही होती. त्यांना दोनच मुले होती. महेश आणि दीपक अशी त्यांच्या मुलांची नावे होती. त्यांचा धाकटा मुलगा दीपक पाच वर्षांचा असतानाच त्यांच्या बायकोचे निधन झाले होते. तर यशवंतरावांचा मोठा मुलगा महेश याचे दोन महिन्यापूर्वीच पल्लवीसोबत लग्न झाले होते. महेशची बायको पल्लवी अतिशय गरीब घरची मुलगी होती आणि त्यामुळे तिचे सासरे यशवंतराव तिला नेहमी धाकात ठेवण्याचा प्रयत्न करत असत.
तर पल्लवीचा नवरा महेश तर जणू काही त्याच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवूनच चालत होता. कारण यशवंतराव म्हणजे त्याचे वडील सांगतील तीच आपली पूर्व दिशा असंच तो मानायचा. महेश तर कधीच आपल्या पत्नीसोबत बसून प्रेमाचे दोन शब्दही बोलत नसे. त्याने कधीच पल्लवीला मान सन्मान दिला नाही. या उलट तो कारण नसताना तिच्यावर रागवायचा, लहान सहान गोष्टींवरून तिच्यावर चिडायचा आणि सारखी तिला धमकी द्यायचा की मी तुला माहेरी पाठवून देईन. त्यामुळे त्या बिचाऱ्या पल्लवीला आता कसे वागावे हेच समजत नव्हते. पण तरीही ती आपल्या नवऱ्याला आपले सर्वस्व समजत होती. पल्लवी दिसायला अतिशय सुंदर मुलगी होती. तिच्याकडे बघितल्यानंतर सर्वजण हेच म्हणायचे की जणू तिला देवाने वेळात वेळ काढून बनवले आहे. जेव्हा यशवंतराव आणि महेश तिला बघायला गेले होते तेव्हा त्यांनी तिला बघताच क्षणी पसंत केले होते. त्यातच पल्लवीच्या घरची परिस्थिती अतिशय गरिबीची असल्यामुळे आणि आपल्या मुलीला एवढे चांगले स्थळ पुन्हा मिळणार नाही असा विचार करून पल्लवीच्या आई वडिलांनी मुलाची कोणतीही चौकशी न करता या नात्याला होकार दिला. पल्लवीच्या आई वडिलांनी तिचे खूप कमी वयात म्हणजे पल्लवी अठरा वर्षांची असतानाच तिचे लग्न करून दिले. तिच्या आईने तिची पाठवणी करताना तिला समजावले होते की आता तुझ्या सासरी तुझ्या सासूबाई नाहीत, त्यामुळे घराची सगळी जबाबदारी तुझ्यावरच आहे. कोणालाही तक्रार करायला जागा देऊ नकोस. पण आज जेवणात मीठ जास्त झाल्यामुळे तिचे सासरे तिच्यावर खूप रागावले होते. त्याच दिवशी संध्याकाळी महेश जेव्हा घरी आला तेव्हा पल्लवीने हिंमत करून सकाळी घडलेला सगळा प्रकार त्याला सांगितला. ती म्हणाली, मी मानते की बाबांचा स्वभाव जरा कडक आहे, म्हणून काय रागाच्या भरात जेवणाचे ताट फेकून देणे म्हणजे अन्नाचा अपमान करण्यासारखेच आहे ना? बाबा मला कितीही बोलले असते तरी मला ते चालले असते, परंतु त्यांनी असे अन्नाचा अपमान करायला नको होते. यावर महेशने तिच्याकडे रागाने बघितले आणि तो म्हणाला की तुझी इतकी हिंमत वाढली आहे की तू सरळ सरळ माझ्याजवळ बाबांची चुगली करत आहेस. चूक तू स्वतः केलीस आणि वरून बाबांना वाईट ठरवतेस. यापुढे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की बाबांची कोणतीही तक्रार माझ्याकडे करायची नाही. तुला माहीत नाही आई गेल्यानंतर बाबांनी आम्हाला किती कष्टाने मोठे केले आहे. त्यांनी आम्हाला आईची कमतरता कधीही जाणवू दिली नाही. जर यापुढे बाबांबद्दल काही चुकीचे बोलशील तर तुला तुझ्या आईबापाच्या घरी सोडून येईल. आजपासून तक्रार न करता शांतपणे माझ्या बाबांची काळजी घ्यायची. त्यांना काय हवे काय नको ते बघायचं, समजलं?
असे म्हणून तो रागाने पाय आपटत तिथून निघून गेला. पल्लवीच्या सासरच्या घरी तिचा एकमेव धीरच असा होता, तो तिच्याशी चांगला वागायचा. त्यामुळे ती सुद्धा भाऊजी भाऊजी म्हणत त्याची सर्व कामे आनंदाने करायची. महेशचे काम असे होते की त्याला वेगवेगळ्या शहरांमध्ये जावे लागायचे. त्यामुळे तो आठवड्यातून फक्त एक दोनदाच घरी यायचा. महेश त्याच्या कामावर निघून गेल्यानंतर पल्लवी, तिचे सासरे यशवंतराव आणि तिचा दीर दीपक हे तिघेच घरी असायचे. तिचा लहान दीर दीपक घरी असल्यामुळे तिचे सासरे यशवंतराव निश्चिंत होते. आपल्या मोठ्या भावाच्या अनुपस्थितीत दीपक शेतीचे काम बघायचा. दीपक संध्याकाळी घरी आला की त्याच्या बाबांचे पाय दाबायचा आणि मगच आपल्या खोलीत जाऊन झोपायचा. पल्लवी दुरूनच दोन्ही बापलेकाचे प्रेम बघून आनंदी व्हायची. पण आपल्या भावाच्या रूममध्ये एकटी झोपणारी सुंदर तरुण वहिनी बघून हळूहळू दीपकची नियत बदलू लागली. त्यामुळे रात्री अपरात्री तो आपल्या वहिनीला आवाज देऊन उठवायचा आणि विनाकारण काहीतरी काम सांगून तो तिला कामात गुंतवून तिच्याकडे घाणेरड्या नजरेने बघत बसायचा. पल्लवी आपल्या धीराला लहान भावाप्रमाणे समजायची. त्यामुळे ती त्याच्या कोणत्याही कामाला नकार द्यायची नाही. तो कधीही तिला चहा बनवायला सांगायचा किंवा भूक लागली आहे वहिनी, माझ्यासाठी काहीतरी खायला बनव असे सांगत असायचा. पण जेव्हा तो पल्लवीच्या हातातून चहाचा कप घ्यायचा किंवा नाश्त्याची प्लेट घ्यायचा तेव्हा मुद्दामच तिच्या हाताला स्पर्श करायचा. पण तो स्पर्श पल्लवीला कधीच वेगळा जाणवला नाही, कारण तिचं मन स्वच्छ होतं. सासरे समोर असताना देखील ते दोघेही दीर आणि भावजाई मनसोक्त गप्पा मारायचे, हसायचे. पण यशवंतरावांनी देखील तिला किंवा त्याला हसण्या बोलण्याची मनाई केली नाही. पल्लवी दीपकच्या वागण्याला बालिशपणा समजत होती, म्हणून ती त्याच्या चेष्टा मस्करीला नजरअंदाज करायची. ती लहान असताना घरात तिचे वडील आणि आता नवरा आणि सासरे असे रागीट स्वभावाचे असल्यामुळे आता तिला आपल्या लहान दीराबरोबर असे मनमोकळेपणाने हसणे बोलणे आवडायचे. पण याचे पुढे काय परिणाम होणार आहेत याची पल्लवीला जराही कल्पना नव्हती. असेच दिवस निघून जात होते. दीपकच्या घाणेरड्या नजरेने बिचाऱ्या पल्लवीला जणू घेरलेच होते. एके दिवशी यशवंतराव एका कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले होते. त्या दिवशी दीपक रात्री उशिरा घरी आला आणि पल्लवीला म्हणाला, वहिनी, आज मी खूपच थकलो आहे, प्लीज एक कप चहा बनवून द्याल का? त्यावर पल्लवी लगेच म्हणाली, हो, लगेच बनवून आणते. असे बोलून ती स्वयंपाकघरात गेली. तिने गॅसवर चहासाठी पाणी ठेवलेच होते की तितक्यात तिला तिच्या मागे एक सावली दिसली. तिने मागे वळून बघितले तर तिचा दीर दीपक तिच्या अगदी जवळ उभा होता. आता मात्र तिला त्याच्या डोळ्यांमध्ये वासना दिसत होती, पण तिचे मन दीपकचे असे वागणे मानायला तयारच नव्हते. पण दीपकला असे इतक्या जवळ आलेले बघून ती थोडी घाबरलीच होती.
तिने बाजूला होऊन कसा तरी चहा बनवला. चहा बनवताना सुद्धा तो तिच्याकडे एकटक बघत होता. तिने घाईघाईने तो चहा कपात ओतला आणि चहाचा कप दीपकच्या हातात देऊन ती पटकन आपल्या खोलीत निघून गेली. पण दीपकने चहा घेतला नाही आणि तो सुद्धा पल्लवीच्या मागोमाग तिच्या खोलीत गेला आणि तिच्या समोर जाऊन उभा राहिला. तेव्हा ती खूपच घाबरत म्हणाली, भाऊजी, मी तर चहा बनवून दिला आहे, मग तुम्ही आता इथे माझ्या खोलीत का आलात? तेव्हा तो कुटील हसत म्हणाला, अगं भाऊजी नाही, तू फक्त दीपक म्हणालीस ना तरी मला चालेल. यावर पल्लवी म्हणाली, हे बघा भाऊजी, खूप रात्र झाली आहे, तुम्ही तुमच्या खोलीत जाऊन आराम करा. यावर तिचा दीर दीपक म्हणाला, मी इथून माझे काम पूर्ण केल्याशिवाय अजिबात जाणार नाही. अगं किती दिवसापासून मी अशी संधी मिळण्याची वाट बघत होतो आणि तुला काय वाटते मी ही संधी माझ्या हातातून अशीच जाऊ द्यावी? यावर पल्लवी रागाने म्हणाली, भाऊजी काय बोलतायत तुम्ही हे? मी तुमच्या मोठ्या भावाची बायको आहे, जरा तोंड सांभाळून बोला, नाहीतर मी तुमच्याविषयी बाबांना सांगेन. त्यावर दीपक हसतच म्हणाला, हो सांग, नक्की सांग, पण माझे बाबा तुझ्या बोलण्यावर विश्वास करतील का, की उलट तुलाच या घरातून हाकलून देतील? मग कायमची जाऊन बसशील आपल्या बापाच्या घरी. मी जे सांगतोय ते ऐक, कोणाला काही एक कळणार नाही. पल्लवीने दीपक समोर हात जोडले आणि ती म्हणाली, भाऊजी कृपा करून माझ्याबरोबर असे वागू नका. मी तुमचे काय वाईट केले आहे? माझ्यावर दया करा. यावर दीपक म्हणाला, म्हणजे तू प्रेमाने ऐकणार नाहीस तर? असे बोलून त्याने पल्लवीला बेडवर ढकलले. पल्लवी पिंजऱ्यात अडकलेल्या पक्षाप्रमाणे त्याच्या तावडीतून निसटण्याचा प्रयत्न करत होती आणि ओरडून सांगत होती की भाऊजी हे पाप आहे, सोडा मला, बाबा बाबा वाचवा, असे म्हणून ती ओरडत होती. परंतु दीपक तिचे काहीही ऐकायला तयार नव्हता. तेवढ्यात अचानक दरवाजा उघडला. समोरच यशवंतराव उभे होते. त्यांनी समोरचे दृश्य बघितले आणि रागावून दीपक असे मोठ्याने ओरडले. बाबांना समोर पाहून दीपक खूप घाबरला आणि म्हणाला, बाबा बरं झालं तुम्ही आलात. बाबा ही पल्लवी काही साधी भोळी बाई नाहीये. दादा आणि तुम्ही घरात नसल्याचा फायदा घेत तिने, शी, मला तर तुम्हाला सांगायला सुद्धा लाज वाटते. पल्लवी रडतच आपल्या सासऱ्यांचे पाय धरत म्हणाली, नाही बाबा, भाऊजी खोटे बोलत आहेत. मी तर त्यांना माझ्या लहान भावाप्रमाणे समजले होते. मी तर स्वप्नात देखील असा विचार करू शकत नाही.
पल्लवीला तिच्या सासऱ्यांचा स्वभाव चांगलाच माहीत होता, म्हणून तिला मनातून असेच वाटत होते की सासरे आता मलाच वाईट ठरवून आपल्या मुलाचे ऐकून मला कायमचे घराबाहेर काढतील. पण यशवंतरावांनी आपल्या मुलाचे काहीच ऐकून न घेता दीपकला काठीने मारण्यास सुरुवात केली. यशवंतरावांनी आपल्या मुलावर विश्वास ठेवला नाही, कारण त्यांना विश्वास होता की त्यांची सून असे घाणेरडे कृत्य कधीच करणार नाही. त्यांनी लगेच पोलिसांना फोन केला आणि बोलावून घेतले. पल्लवी भीतीने थरथरत म्हणाली, बाबा, यात माझी काहीच चूक नाही. त्यावर तिचे सासरे म्हणाले, पोरी, मला ठाऊक आहे तू असे कधीच करणार नाहीस. आज याला मुलगा म्हणायची सुद्धा मला लाज वाटते. अरे, मोठी भावजय आईच्या जागेवर असते आणि तिच्या इज्जतीवर हात टाकण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? माझी सून सीतेसारखी पवित्र आहे आणि तू तिला कलंकित करायला निघालास. तुला आता पोलिसांच्या स्वाधीन केल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. तू असे घाणेरडे कृत्य केले आहेस की त्यामुळे तुला आता या घरात राहण्याचा अधिकार नाही. दीपक म्हणाला, मला माफ करा बाबा, पण खरंच यात माझी काही एक चूक नाही. मी आजपर्यंत वहिनीकडे नजर वर करून देखील बघितले नाही. बाबा, अहो, हिनेच घरात कोणी नसल्याचा फायदा घेत माझ्यावर जबरदस्ती केली, मग यात माझा काय दोष? यशवंतराव म्हणाले, गरिबांच्या मुलींची इज्जत एवढी स्वस्त झालेली नाहीये की कोणीही तिच्याशी कसेही वागेल, तिच्या चारित्र्याला बदनाम करेल. दीपक, अरे हे केस उगाच पांढरे झालेले नाहीत. कोण बरोबर आणि कोण चुकीचं आहे हे मला चांगलंच ओळखता येतं. त्यानंतर थोड्याच वेळात पोलीस आले. शेवटी दीपकने पोलिसांसमोर आपली चूक मान्य केली आणि पोलीस त्याला घेऊन गेले. पोलीस गेल्यानंतर पल्लवी यशवंतरावांना म्हणाली, बाबा, तुम्ही तर कार्यक्रमासाठी गावी गेले होतात ना, आणि तुम्ही तर उद्या येणार होतात, मग इथे कसे? यावर यशवंतराव म्हणाले, पोरी, का कुणास ठाऊक, पण आज मला खूप भीती वाटत होती. नक्कीच काहीतरी वाईट घडणार आहे असे मनात सारखे सारखे विचार येत होते. त्यामुळे मला पुढे जाण्याची हिंमतच होत नव्हती, म्हणून मी अर्ध्या वाटेतूनच घरी आलो. पोरी, मी जर परत आलो नसतो तर आज किती मोठा अनर्थ घडला असता. तू माझ्या या घरची लक्ष्मी आहेस आणि माझ्या महेशची अमानत आहेस. असे म्हणत यशवंतरावांनी लगेचच महेशला फोन करून घरी बोलावून घेतले आणि म्हणाले की तू आता यापुढे तुझी नोकरी सोड आणि हे शहर सोडून कुठेही जाऊ नकोस.
हवं तर तू स्वतःचा एखादा बिझनेस सुरू कर, नाहीतर घरची शेती सांभाळ आणि सुनबाईबरोबर आनंदाने संसार कर. तिला असे एकटीला सोडून कुठेही जाऊ नकोस. महेश कधीही त्याच्या बाबांच्या शब्दाबाहेर नव्हता. त्याने लगेच आपल्या बाबांचे म्हणणे ऐकले आणि आपल्या शहरातच येऊन नवीन काम सुरू केले. अशा प्रकारे महेश आता त्याच शहरात घरीच राहून काम करू लागला. तो दिवस तर असाच निघून गेला. पण दुसऱ्या दिवशी यशवंतरावांनी पल्लवी आणि महेशला आपल्या समोर बसवले. आपली सर्व प्रॉपर्टी त्यांनी पल्लवीच्या नावावर केली. कारण पल्लवी जेव्हा या घरात नव्याने आली होती तेव्हाच यशवंतरावांनी तिची परीक्षा घेतली होती. जेव्हा त्यांनी स्वयंपाकघरामध्ये जेवणाचे ताट भिरकावले होते त्यावेळी ते जेवणाने भरलेले ताट नव्हते, तर ते रिकामे ताट होते. जेवणामध्ये मीठ जास्त झाले नव्हते. ते फक्त आपल्या सुनेची परीक्षा घेत होते की गरिबाच्या घरातून श्रीमंताच्या घरात आल्यानंतर तिला श्रीमंतीचा माज तर चढला नाही ना, हेच त्यांना बघायचे होते. आणि ती आपल्या सासऱ्यांबरोबर कशी वागते हीच गोष्ट त्यांना जाणून घ्यायची होती. म्हणूनच ते असे वागले होते. आता ही गोष्ट त्यांनी स्वतःच्याच तोंडाने पल्लवी समोर कबूल केली होती आणि म्हणूनच त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला होता. यशवंतरावांनी आपल्या धाकट्या मुलाला पोलिसांच्या स्वाधीन करून आपल्या सुनेला जो काही न्याय दिला होता तो योग्य होता की अयोग्य, यावर तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.